राष्ट्रीय एकात्मता विकास कार्य संघ शाहूपुरी सातारा संचलित शाहूपुरी माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आज पर्यावरणपूरक होळी साजरी करून होळी पौर्णिमेचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला. प्रारंभी होळीच्या निमित्ताने होणारी वृक्षतोड लक्षात घेता ती होऊ नये, उलटपक्षी आपल्या हातून वृक्ष संवर्धन झाले पाहिजे हा संस्कार विद्यार्थी मनावर ठसवण्यासाठी विद्यालय परिसरातील झाडांना विद्यार्थ्यांनी पाणी घातले. तदनंतर परिसरातील सर्व कचरा विद्यालय प्रांगणात एकत्रित करून शिक्षक नवनाथ कांबळे व मधुकर जाधव यांनी मुलांना होळी हा सण असून तो एखाद्या इव्हेंटप्रमाणे सेल्फी काढण्यासाठी म्हणून किंवा गावच्या पातळीवर एकाने केली म्हणून त्यापेक्षा मोठी दुसऱ्याने करायची या हेतूनं साजरा करण्याऐवजी या सणाचा आनंद लुटताना ही होळी पर्यावरणपूरक कशी होईल यासाठी आपल्या सर्वांचे प्रयत्न असायला हवेत अशी माहिती दिली. तसेच होळीमध्ये अर्पण करावयाचा नैवेद्यसुद्धा जर एक घास होलिकेला व बाकी एखाद्या भुकेलेल्या व्यक्तीस प्राणीमात्रास देव करून त्याची भूक शमवण्याचा प्रयत्न करूया असे आवाहन केले. याप्रसंगी होलिका दहनानंतर पर्यावरणपूरक होळी साजरी करण्यासाठी तसेच पाणी बचतीसाठी विद्यार्थ्यांना सामूहिक शपथ देण्यात आली. आपण पाहतात Guruchya batmya.